विविध स्पर्धा परीक्षेतील प्रेषिता स्कूलची गगनभरारी. दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी Preshita International School and Junior College, Pimpala Dhayguda, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथे शासनमान्य महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण व सहभागी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, scholarship, Navodaya, MTS, Olympiad, Junior IAS अशा विविध स्पर्धा परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण व सर्व सहभागी गुणवंत विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा सेवानिवृत्त केंद्र प्रमुख, रविवारपेठ केंद्र, श्री उत्तरेश्वर मिटकरी सर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. तसेच आजच्या कार्यक्रमाला MTS स्पर्धा परीक्षा जिल्हा समन्वयक माननीय श्री संतोष राऊत सर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सत्कार माननीय श्री मिटकरी सर व श्री राऊत सर यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख अतिथी श्री संतोष राऊत सर यांनी आपले विचार व्यक्त करताना स्पर्धा परीक्षेचे महत्त्व पालकांना पटवून दिले. त्यामुळे शाळा व पालक दोघांचे नाव उज्ज्वल कसे होते याची जाणीव करून दिली. तसेच श्री मिटकरी सरांनी आजच्या स्पर्धेत टिकण्यासाठी विविध युक्त्या सांगितल्या. शिक्षक कसा असावा, शिक्षकांकडे जगाचा बदलण्यासाठी असणारे शस्त्र सांगितले. एक म्हणजे ज्ञान, दुसरे म्हणजे शब्द. शिक्षक कुठल्याही अपेक्षेविना मुलांना ज्ञानार्जनाचे काम करतात, असे अनमोल विचार त्यांनी व्यक्त केले. नंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी सर्व उपस्थित पालकांना परीक्षेसाठी शिक्षक व विद्यार्थ्यांचे वार्षिक नियोजन सांगितले. नवनवीन उपक्रमासंदर्भात माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ ज्योती बावने मॅडम यांनी केले. कार्यक्रमासाठी सांगता सौ राणी केंद्रे मॅडम यांनी केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ जयश्री नागरगोजे, सौ माधुरी शिर्के, सौ प्रीती करपे, सौ शिरीन पटेल, कुमारी मंगल शेख, सौ कविता पवार, स्वाती पेंटेवाड, सिद्धेश्वर घावीट, शिवराज धायगुडे तसेच सर्व विद्यार्थी व मोठ्या संख्येने उपस्थित असलेला आपला पालकवर्ग यांनी मोलाचे सहकार्य केले. हा कार्यक्रम संपन्न झाला. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
Support of our school. Today's celebration main heroes are our students, so we welcome them there with a parents. अभिमान पारितोषिक म्हणजे मेहनतीला मिळालेला मान आणि स्वप्नांच्या वाटेवर उमलावीत अशी ही नवी फुले म्हणजे आपले विद्यार्थी. आणि ह्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आणि त्यांच्या हा परिश्रमाला आपण सगळ्यांनी मिळून सलाम करू.
समोर बघ, समोर.
नेक्स्ट.
मॅडम समोर बघा, मॅडम समोर बघा, मॅडम समोर बघा.
He got a trophy of Junior MTS Olympiad.
समोर बघा, समोर. समोर बघ, समोर.
Next, I call Arnav Dhaigude. He got a silver medal of Next, I call Gaurav Sheikh. Swaraj Nilange.
Madam, समोर बघा. समोर बघा.
She got a gold medal in MTS Olympiad exam. Olympiad exam. Thank you, miss. Swaraj Gore. Kirwalkar. Aditya Munde. He got a gold medal in MTS Olympiad exam. Next, I call Vishwajit.
Next I call Sanket Bade. Swara Phad ही विद्यार्थिनी आपल्या शाळेतील म्हणजे मेरिट लिस्टमध्ये तिचा रँक पाचवा आहे आणि जिल्ह्यातून ती सेकंड नंबरला आहे. जिल्ह्यातून तिचा दुसरा क्रमांक आलेला आहे आणि राज्यातून ती पाचव्या नंबरला आहे.
नागरगोजे सर आणि इथे जमलेले प्रत्येक पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, MPSC, UPSC तसेच राज्यसेवा आणि स्कॉलरशिप परीक्षा, NNMS अशासारख्या विविध स्पर्धांमध्ये भाग घेण्याच्या तयारीस तुम्ही उत्स्फूर्त तयारीने या ठिकाणी अगदी बालवयापासून स्पर्धा परीक्षा देत आहेत. त्याचे उदाहरण तुम्ही आत्ताच पाहिलेले आहे. अतिशय छोट्या वयामध्ये gold medal, silver medal, bronze medal आणि ट्रॉफी अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी बक्षीस प्राप्त झालेले आहे. आणि असेच बक्षीस तुम्ही जीवनामध्ये उत्तरोत्तर मिळत जावो आणि तुमच्या शाळेचे नाव तसेच पालकाचे नाव जास्तीत जास्त उंच स्तरावर न्यावं आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
त्या ठिकाणी नवोदयला बडे नावाचा जो विद्यार्थी लागलाय, त्याला बक्षीस माझ्या हातनं देण्याचं भाग्य मला लाभलं. त्यामुळं मी ह्या शाळेचं आणि त्या बडेचं आणि त्याला शिकवणाऱ्या शिक्षकांचं, नागरगोजे सरचं तर काय ते मुख्य पायाच आहे त्या शाळेचं. त्यानंतर वेगवेगळे बक्षिसे मिळाले, MTSचे असतील, आणखीन कोणते कोणते होते रे?
बघा, असे विविध बक्षिसं मिळाले. ह्या सर्व विद्यार्थ्यांचं मी माझ्या वतीनं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळालेलं नाही त्यांनी यावर्षी प्रयत्न करावा असं त्यांना शुभेच्छा देतो. तर आता विशेष करून पालक वर्ग असल्यामुळे आवर्जून बोलावं असं वाटतं. नागरगोजे सरांचा माझा परिचय 3-4 वर्षातला आहे. केंद्र प्रमुख असताना मी शाळेच्या भेटीला 1-2 वेळेस आलो होतो प्रशासकीय कामानिमित्त. त्यावेळेस एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून, त्यांचा स्टाफ, त्यांचं होत असलेल्या कामाची पद्धत ही पाहिले तर त्यांची तळमळ, त्यांची जिद्द, नम्रता, लीनता हे जे आदर्श शाळेसाठी लागणारे गुण जे असतात ते सर्व गुण त्यांच्या अंगी मला दिसून आले. ज्या ज्या वेळेस अंबेजोगाई तालुक्यातील मोजक्या ज्या शाळा प्रसिद्ध झोतात आहेत, काही प्रसिद्धीच्या झोतात आहेत, त्यांच्या प्राचार्याच्या, त्यांच्या संस्थाचालकाच्या अंगी जे गुण आहेत तेच गुण मला नागरगोजे सराकडे पाहायला दिसले. 2015-16ला स्थापन झालेली, मान्यता मिळालेली संस्था फक्त 7 वर्षामध्ये, 7-8 वर्षामध्ये अशी गरुड झेप घेईल हे नवीन माणसाला नवल वाटण्यासारखं आहे. एवढ्या लांब गावाच्या बाहेर शाळा, सुसज्ज इमारत, भौतिक सुविधा भरपूर, गुणवान शिक्षकांचा शिक्षकवृंद, ह्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी पोषक असं वातावरण निर्माण करतं. त्यामुळं वरचेवर अशाच प्रकारे नवोदयाची संख्या, त्यानंतर वेगवेगळ्या MTSC ते शिष्यवृत्तीच्या परीक्षा यामध्ये मुलांना वरचेवर जास्त बक्षीस मिळो, नागरगोजे सर आणि त्यांच्या टीमला यश मिळो आणि पालकांचा देखील विश्वास असा संपादन करो ह्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्यांनाच होतात त्यांचा आधार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजेत त्यांचे आभार.
खरं तर आजचा अविस्मरणीय क्षण आहे. जेवढी मेहनत पालकांनी घेतली त्याच्या तरी कितीतरी पटीनं शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी त्यांचं कौतुक करण्या इतकं कमीच आहे, शब्द अपुरे पडतील, पण ह्या मेहनतीला खरंच खऱ्या अर्थानं यश प्राप्त झालेलं आहे. Preshita International school ही खूप वर्षापासून एक चांगल्या गुणवत्ता विद्यार्थ्यांची यादी घेऊनच ती शाळा पुढं कार्यरत प्रयत्न त्यांचे चालूच आहेत. आणि आज आपण पाहतात की खूप विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल आणि ट्रॉफी वगैरे मिळालेला आहे. शाळेनं उत्कृष्ट पद्धतीने त्यांची तयारी करून घेतलेली आहे. यासाठी सर्व शिक्षकांचे मनापासून खूप खूप आभार. त्याचबरोबर पालकांचा सहभागही तितकाच महत्त्वाचा आहे. त्यांनी वेळोवेळी विद्यार्थ्यांना त्यांची जबाबदारी क्लासेसला घेऊन येणं, सरांनी सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देणं आणि तयारी करून घेतली आणि विद्यार्थ्यांनी पण त्या गोष्टीचं सातत्यानं प्रयत्न करून छान उत्कृष्ट असं रिझल्ट दिलेला आहे. आणि वेळोवेळी सर लक्ष देतातच, पालकांचेही तसेच सहभाग वगैरे उत्कृष्ट पद्धतीने लाभतो. आणि पालक आज बघतच आहेत की भरपूर उपस्थितीने पालक पण आलेत. विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. शाळेचे आणि नागरगोजे सरांचे, सर्व शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार मनापासून. शुभेच्छा.
प्रेषिता इंटरनॅशनल स्कूलमध्ये आज जो हा कार्यक्रम झाला, विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले, त्यांच्या गुणवत्तेला कौतुक करण्यात आले, त्याबद्दल खूप छान वाटलं. कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव शिक्षकांनी, सर्व मान्यवरांनी खूप छान प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि असंच शाळेची प्रगती होत जावी आणि मुख्याध्यापकांना पण आणि सर्व शिक्षकांना पण खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप छान प्रकारे मार्गदर्शन केले.
Preshita International स्कूलमध्ये वेळोवेळी पालक मेळावा होत असतो. बऱ्याच वेळेस पालक उपस्थित नसतात, पण गुणगौरव सोहळा म्हटलं की आज भरपूर प्रमाणात पालक उपस्थित आहेत. तर सर्व पालकांनी असंच म्हणजे येत गेलं, मुलांचं कौतुक केलं तर मुलांमध्ये चांगलीच प्रोग्रेस होते. मुलांना छान वाटतं की पॅरेंट्स येतात, बोलतात, आपलं बक्षीस घ्यायला पॅरेंट्स येतात, हे बघून मुलं खूप खुश होतात. आणि आज मी ते अनुभवलं, ह्यासाठी नागरगोजे सरांचे मी खूप खूप आभार मानते.
मी सर्वप्रथम प्रेषिता इंटरनॅशनल स्कूलचे नागरगोजे सर यांचे खूप खूप आभार मानते की यांनी खूप छान, खूप खूप सुंदर इथं शाळेमध्ये लेकरांना खूप छान, इथला स्टाफ पण खूप छान आहे आणि लेकरांना खूप छान शिकवतात पण. आणि आत्तापर्यंत म्हणजे नर्सरीपासून आतापर्यंत आठवीच्या क्लासपर्यंत लेकरांना आत्तापर्यंत माझ्या दोन्ही लेकरांना खूप छान मार्गदर्शन मिळाले आणि इथल्या स्टाफनी पण खूप छान मार्गदर्शन दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
हां, माझे इथं दोन्ही विद्यार्थी आहेत, आरव भारती आणि आर्यन भारती. नर्सरीपासून आरव आर्यन म्हणजे आहेतच इथे. त्याच्यामुळे त्यांना चांगलं म्हणजे वळण पण छान लागलंय, संस्कार आणि मेन म्हणजे इथं विशेष म्हणजे शिक्षक शिक्षिका खूप म्हणजे त्यांच्याकडून मेहनत घेतात, अभ्यास करून घेतात आणि प्रत्येक वेळेस पॅरेंट्स मिटिंगमध्ये मी काही तक्रारी करते, तेही त्यांची अंमलबजावणी होते इथे आणि सरांकडनंही खूप रिस्पॉन्स आहेत. नवीन जरी स्टाफ असला तरी ते खूप म्हणजे मी वेळोवेळी फोन करते आणि ते मला भरपूर म्हणजे मार्गदर्शन करतात की आम्ही हे करू मुलांना. माझा जरा आर्यन आहे मुलगा जरा खोडकर, तर तोही जरा अभ्यासाला लागलाय सध्या <laughs> मॅडमच्या मेहनतीने वगैरे. आणि पालक मेळावा वगैरे हे घेतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचं म्हणजे काय चाललंय काय नाही सगळीच माहिती मिळते.
आणि खूप छान म्हणजे रिस्पॉन्स आहे शाळेचा आणि मुलंही त्या त्या म्हणजे त्या पद्धतीने अभ्यास करतात आणि मेहनत घेत आहेत. त्याच्यामुळे त्या शिक्षकांचं खूप आभारी आहेत आम्ही सगळे पालक. आणि वेळोवेळी तुम्ही आम्हाला काहीतरी सांगत जा की कसं तुम्ही मुलांची तयारी घ्या वगैरे, घरी आम्हाला कसं तरी तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करत जा, एवढीच माझी हे आहे आणि सगळ्यांचा आभारी आहे मी बोलण्याबद्दल.
अंबाजोगाई शहरामध्ये जसं अंबाजोगाईला आपण ज्ञाननगरी म्हणतो, त्या ज्ञाननगरीचाच एक भाग म्हणून आपण प्रेषिता इंटरनॅशनल स्कूलकडे बघतोय. प्रेषिता इंटरनॅशनल स्कूलचा आणि माझा संबंध म्हणलं तर जेव्हा रोप होतं तेव्हापासून मी प्रेषिता इंटरनॅशनलसोबत जोडलेलो आहे. इथे खरोखरच मुलांना घडवलं जातं आहे. मी सरांकडं माझं पाल्य एक चिखलाचा गोळा म्हणून दिलता, आज ते पाल्य चांगल्या पद्धतीनं फुललेलं आहे सर. त्याच्यामध्ये स्टेज करेज म्हणा किंवा स्पर्धेमध्ये भाग, आज तिने गोल्ड मेडल घेतलेला आहे. तर ह्याचं सर्व श्रेय मी प्रेषिता इंटरनॅशनल स्कूलला देतो आहे आणि तिच्या पूर्ण शिक्षक वृंदांना देतो सर. Thank you.
Preshita international स्कूलचा आज विद्यार्थी गुणगौरव सोहळा व पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या संस्थेचे सचिव व या प्रेषिता इंटरनॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री नागरगोजे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया त्यांच्याकडून. सर, अल्पकाळातच आपली प्रेषिता इंटरनॅशनल स्कूल हे गरुड झेप घेत आहे. पालकांनी सुद्धा मोठा आत्मविश्वास आपल्यावर दाखवलेला आहे आणि आपणही पालकाच्या विश्वासात पात्र ठरवतात. काय वाटतं आपणास?
अगदी बरोबर आहे की एकटा मीच नाही तर आमचा सर्व स्टाफ ह्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहे.